का- वेळ याच्या जा- जाळ्यात ते अ- अ- अडकून बसेल आणि मग एवढी सगळी शेवटी मेहनत आहे ही सगळी वाया जाईल.
तुम्ही एक असाही आरोप केला की जर उपप्रवर्ग झाला तर स्पर्धा परीक्षा असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असतील ह्यामध्ये ते आरक्षण लागू होणार नाही आणि त्याचा काहीच फायदा होणार नाही.
नाही, सद्यस्थितीमध्ये जर आपण सध्या शिफारशी जर सरकारच्या सरकारच्या पद्धतीने सांगताय त्याचा जर विचार केला आज तर माझी आता ही ढोबळमानाने आम्ही माझी माहिती आहे, अहवाल तुम्ही पाहिला नाही, परंतु आलेल्या शिफारशीवर असं दिसतंय की हे जर सरकारने स्वीकारलं तर maharashtra लोकसेवा आयोग असेल किंवा I S आहे, केंद्रीय परीक्षा आहेत, साधे ग्रामपंचायतच्या निवडणूक लढवण्यावर सुद्धा प्रवर्ग नसल्यामुळे राहणार नाही नसल्यामुळे ते सुद्धा मराठा समाजाच्या मुलांना कुठल्या प्रकारची संधी मिळणार नाही हे आमचं मत आहे.
मग ह्यासाठी काय मागणी?
म्हणून स्वतंत्र ओबीसीमध्ये उपप्रवर्ग तयार करावा आणि वर अबाव बावन्न टक्क्याच्या वर जाऊन मग सोळा टक्के काय बावीस टक्के सरकारला द्यायचं आहे. आम्ही तर सोळा टक्के शिफारस केलीच होती, पण किमान ती तरी काय सरकारने कायम ठेवावी. जर जादा बावीस टक्क्यापर्यंत सरकार जात असेल तर आनंदच आहे.
तर आपण पाहू शकतो विरोधी.
तर हे होते राधाकृष्ण विखे पाटील. सात आठ वर्षांपूर्वी विरोधी पक्ष नेते होते. त्यावेळेला ते असं म्हणाले होते की मराठा समाजाला टिकणारं आरक्षण द्यावं असं जर तत्कालीन मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या मनामध्ये जर असेल तर त्यांनी ओबीसी मधूनच ओबीसी प्रवर्गातून एक विशेष वर्ग म्हणून आरक्षण दिलं पाहिजे तरच ते टिकेल. आणि या शैक्षणिक सामाजिक दृष्ट्या जे आरक्षण दिलेलं आहे ते टिकणार नाही न्यायालयामध्ये, त्यामुळं टिकणारं आरक्षण द्यावं आणि ओबीसी मधून द्यावं असं राधाकृष्ण विखे यांनी म्हटलेलं होतं. आणि आता मंत्री उपसमितीचे अध्यक्ष म्हणून हे सगळं आरक्षण वगैरे सगळं बघण्यासाठी याच जलसंपदा मंत्री विद्यमान राधाकृष्ण विखे यांची निवड झालेली आहे. आता काय करणार राधाकृष्ण विखे? मनोज जरांगे पाटील यांनी जी मागणी केलेली आहे की बाकीचं काहीच सांगू नका, ओबीसी मधूनच द्या, या मागणीविषयी राधाकृष्ण विखे पाटील काय करणार आहेत हा प्रश्न आहे. आपण एका तटस्थ भूमिकेतून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून या चॅनलवर चर्चा करत असतो एक पत्रकार म्हणून, आणि तीच चर्चा आपण पुढे नेणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, एकटे मनोज जरांगे पाटील म्हणजे काही संपूर्ण मराठा समाज नाही असं वक्तव्य या राधाकृष्ण विखेंनी केलं होतं.
दुसरं, छगन भुजबळ ज्या वेळेला मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलायला लागले शेरो शायरी करत आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू दिला जाणार नाही अशा प्रकारचा त्यांनी बाहू त्यांच्या स्फुरले आणि मग भारतीय जनता पार्टीच्या राज्यातले गृहमंत्री devendrafadnavis आणि केंद्रातले गृहमंत्री अमित शहा यांच्या गळ्यातले ताईत बनले कोण? छगन भुजबळ. आणि मंत्री म्हणून बोलत होते. त्यावेळेला राधाकृष्ण विखे असं म्हणाले होते की तुम्हाला बोलायचं आहे ना तर तुम्ही आधी मंत्रिपदाचा राजीनामा द्या आणि मग बोला काय बोलायचं ते. मग त्यांचा तो तात्कालिक तो वाद झालेला. आता राधाकृष्ण विखे यांनी जे काही म्हटलं तो ओबीसी मधूनच द्या, त्यावेळेला ते काँग्रेसमध्ये होते. मग त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण यांचा त्यावेळेला उल्लेख केला होता. त्याच्यानंतर यांचं सरकार आलं देवेंद्र फडणवीसांचं, म्हणजे पृथ्वीराज चव्हाण यांनी दिलेलं आरक्षण ते लगेच ते रद्दच झालं तो मुंबई उच्च न्यायालयामध्ये. आणि हे जे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या दरम्यान जे काही आरक्षण देण्यात आलं होतं तेही काय झालं की उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयाने ते नाकारलं. आणि मग आता नव्याने जे काही दिलेलं आहे ते देखील त्याच्याही याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये पेंडिंग आहेत. ते विनोद पाटलाची एक जुनी याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये, हे सगळं आहे. आणि मग हे लक्षात घेऊनच हे पन्नास टक्क्याची मर्यादा, इंदिरा साहनी खटला वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मनोज जरांगे पाटील यांनी ती मागणी रेटून धरलेली आहे की ओबीसी मधूनच द्या, दुसरं काही बोलू नका. आणि मग आता यांचं समाधान कसं करायचं जरांगे पाटलाचं, हा यक्ष प्रश्न सध्याच्या सरकारच्या समोर आहे. आता एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये ते धडकणार आहेत. मग त्याच्याविषयी काय वेगवेगळं जे बोललं जात आहे, जी तयारी चालू आहे, दोन्ही बाजूनी तयारी चालू आहे. मग आता <coughs> याच्यामध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार हे दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा तास दोन तास काल खल झालेला आहे. काय करायचं? मनोज जरांगे पाटील गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन निघणार आहेत आंतरवाली सराटीवरून सत्तावीस तारखेला. शिवनेरी किल्ल्यावर त्यांचा पहिला मुक्काम असणार मुक्काम असणार आहे. त्याच्यानंतर वाशी मार्गे ते मुंबईमध्ये येतील. आणि त्यांनी इतकंच नाही तर आणि त्यांनी त्यांच्या सगळ्या आंदोलकांना सांगितलेलं आहे की तुम्ही मिळेल त्या मार्गाने घुसा मुंबईमध्ये, असं सांगितलं. करायचं काय मग आता? जसं पोळ्याला खांदे बदल होतो बैलांचा, इकडचा बैल तिकडं, तिकडचा बैल इकडं. त्याचप्रमाणे हे मंत्री उपसमितीचा अध्यक्ष बदल बदललेला आहे, काही सदस्य त्याच्यामध्ये वगळले, काही नवीन टाकलेले आहेत, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांनी दिलेली आहे. आणि मग हे या व्हिडिओमध्ये आपण जे काही चर्चा करतोय राधाकृष्ण विखे पाटील यांची, या राधाकृष्ण विखे पाटील यांनी नुसतं प्रसार माध्यमांच्या समोर विरोधी पक्ष नेते म्हणून वक्तव्य केलं नव्हतं की ओबीसी मधूनच द्या, विधानसभेच्या पटलावरही ते बोललेले आहेत. मग त्यांनी ते सगळं मुस्लिम आरक्षण, धनगर आरक्षण, धनगर आरक्षणाला कसं फडणवीसांनी पानं पुसलेले आहेत हे देखील राधाकृष्ण विखे बोलले होते त्यावेळेला. हे तर बोललेच होते ओबीसी मधून द्या. मग आता आता जी वेळ त्यांच्यावर जी आलेली आहे, आता जबाबदारी टाकलेली की आता बघा हे करा. मग संदीप शिंदे समिती कशी कुणबीचे प्रमाणपत्र देत आहेत हे समजावून सांगा आंदोलकांना. संदीप शिंदे समिती बरोबर चर्चा करा, मराठवाड्याचा दौरा करा, काय करायचं ते तुम्ही करा. मग आता या उपसमितीमध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांच्याबरोबर कोण कोण आहे त्याची एक नावावर नजर टाका. जसं आता चंद्रकांत पाटील हे तर मागचे अध्यक्ष, ते म्हणाले वेळ पडले तर आम्ही कायद्याचा वापर करू, हे आंदोलन वगैरे काय सनदशीर मार्गाने आंदोलन झालं पाहिजे, सनदशीर मार्गानेच होणार आहे. आणि तो लोकशाहीमध्ये प्रत्येकाला समाजाला तो अधिकार आहेच आंदोलन करण्याचा, त्या पद्धतीने जरांगे पाटील बोलत आहेत. मग आता उदय सामंत आहेत त्याच्यामध्ये त्या उपसमितीमध्ये, हे नंतर शंभूराज देसाई आहेत, दादा भुसे आहेत, हे सगळे एकनाथ शिंदे यांचे शिलेदार आहेत. आता राधाकृष्ण विखे यांना काय करायचं आहे की शंभूराज देसाई तुम्ही ते संदीप शिंदे समिती आणि हैदराबाद गॅडे गॅझेट संबंधी तुम्ही मनोज जरांगे पाटील यांना अनेकदा आश्वासनं दिलेले आहेत की आम्ही अकरा जणांचं शिष्टमंडळ ते हैदराबादला तेलंगणाला पाठवलेलं आहे, ते सगळं आम्ही अभ्यास करतोय हैदराबाद गॅझेटचा, काय झालं त्या गॅझेटचं, त्या अहवालाचं काय झालं हे अजून काही कोणाला कळालेलं नाही. ते शंभूराज देसाई असे. आणि उदय सामंत काय नाही, मी इकडे आलो होतो मराठवाड्यामध्ये छत्रपती भवनच्या बाजूने चाललो होतो, म्हटलं की बघा मनोज जरांगे पाटील आहेत का, मग भेटून घेऊ. अशा प्रकारे उदय सामंत अधूनमधून येऊन भेटून गेलेले. बरं आता हे एकनाथ शिंदे मंत्री जाऊन भेटतात, आपले भुमरे मामा, उजुक मामा खासदार हे देखील भेटतात, ते मंत्री असताना तर भेटत होतेच. आणि सगळ्या या सगळ्यात जो महायुतीला तडाखा बसला त्याच्यामध्ये हे खासदार नेमके निवडून आले छत्रपती संभाजीनगरमधून लोकसभेच्या निवडणुकीला. मग असे सगळे जे आहेत, मग आता एकनाथ शिंदे यांनी जी काही काळजी घेतलेली आहे मनोज जरांगे पाटील यांची, त्या अर्थाने अनेक अर्थाने, मग आता राधाकृष्ण विखे काय करणार की ह्या सगळ्या मंत्र्यांना सांगणार की जरा बघा हे आंदोलन तीव्र होऊ नये, कुठला प्रश्न निर्माण होऊ नये कायद्याचा, हे बघा तशी काळजी घ्यायला सांगा वगैरे असे ते निरोप पाठवणार. आणि चंद्रकांत पाटील तर काय, त्यांनी तर ते जसं सुरुवातीला सांगितलं की त्यांनी सनदशीर मार्गाने आंदोलन करा वगैरे वगैरे ते असं ते बोललेलं आहे. आता राधाकृष्ण विखे यांनी मांडलेली विरोधी पक्ष नेता म्हणून भूमिका याचा विचार खरंच विद्यमान मुख्यमंत्री, त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केलेला आहे का? आणि छगन भुजबळ यांना मंत्रीपद मंत्री केल्यामुळे जी काही नाराजी नाही किती नाही म्हटलं तरी जी पसरलेली आहे मराठा समाजामध्ये ती थोडीशी शांत व्हावी, कारण की राधाकृष्ण विखेंनी छगन भुजबळांच्या विरुद्ध त्यावेळेला निदान वर्ष दीड वर्षापूर्वी काहीतरी वक्तव्य केलं होतं. हे कसं आता हे करणार? आता शेवटी जाता जाता राधाकृष्ण विखे पाटील यांनी विरोधी पक्ष नेता म्हणून जे काही वक्तव्य त्यावेळेला केलं होतं त्याला काही वकील तज्ज्ञांचा हवाला देखील त्यांनी त्यावेळेला दिला होता आणि अनेक तज्ज्ञ त्यावेळेला बोलले होते, जसे उल्हास बापट हे पुण्याचे हे देखील बोलले होते. ते काय बोलले होते हे
समान आहेत असं गृहीत धरलेलं असतं. परंतु वर्षानुवर्ष ज्यांच्यावर अन्याय झाला, ज्याला डाऊन ट्रॉडन क्लासेस आपण म्हणतो, त्यांना जर का समाजाच्या बरोबर आणायचं असेल तर त्यांना आरक्षण देणं आवश्यक आहे असं घटना समितीमध्ये ठरलं. परंतु हे आरक्षण किती द्यायचं, म्हणजे पंचवीस टक्के का पन्नास टक्के का पंच्याहत्तर टक्के, हा मुख्य कळीचा मुद्दा आहे. आणि आत्ता जे चाललं आहे तर आपले दुर्बळ घटक कुठले आहेत, तर पंधराव्या कलमाखाली दुर्बळ घटकांमध्ये scheduled caste, scheduled tribes, backward classes, women आणि चिल्ड्रन हे विकर सेक्शन्स धरलेले आहेत. तर त्यांच्यासाठी खास तरतुदी सरकारला करता येतात. आता नोकऱ्यातली जी आरक्षण आहेत त्याच्याबद्दल आंबेडकरांनी राज्यघटनेत जेव्हा आपली लिहिली जात होती त्यावेळी असं म्हटलं होतं की पन्नास टक्क्याहून जास्त आरक्षण देता येणार नाही, कारण रूल आहे समानता आणि आरक्षण हा अपवाद आहे, तर अपवाद हा रूलपेक्षा मोठा असू शकत नाही, त्यामुळे आरक्षण पन्नास टक्के देता येईल. आणि हेच बरोबर इंद्रसानी केसमध्ये सुप्रीम कोर्टाने एकमताने सांगितलेलं आहे. तेव्हा आत्ताची राज्यघटना आपल्याला असं सांगते की पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण देता येणार नाही. maharashtraत ऑलरेडी बावन्न टक्के आहे, सोळा टक्के मराठा आणखी पाच टक्के मुस्लिम जर का धरलं तर ते त्र्याहत्तर टक्क्यावर जातं. तर हे घटनेत बसणार नाही. घटनेचं जे म्हणजे पुन्हा केशवानंद भारती खटल्यामध्ये असं म्हटलं आहे की घटनेचं बेसिक स्ट्रक्चर बदलता येणार नाही, घटना दुरुस्ती करून सुद्धा बदलता येणार नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्र्याहत्तर टक्के हे जे आरक्षण आहे हे बसू शकणार नाही घटनेमध्ये, तर पन्नास टक्क्यात ते बसवावं लागेल. याचा अर्थ मराठ्यांना ओबीसीमध्येच घालावं लागेल आणि मग हा जो लढा आहे हा ओबीसी आणि मराठा यांच्यामधला लढा होईल. अंतिम काय आहे ते सर्वोच्च न्यायालय ठरवेल. म्हणजे घटनात्मक तरतुदी काय आहेत एवढंच मी आपल्याला सांगितलंय, त्यातल्या राजकारणामध्ये मला जायची इच्छा नाही.
तर याचाच आधार घेऊन राधाकृष्ण विखे असं बोललेले होते विरोधी पक्ष नेते म्हणून. आता सत्ताधारी म्हणून केवळ तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार विखे पाटलाकडून अपेक्षित नाही असं बोललं जात आहे. त्यांनी आपल्या प्रवरा शिक्षण संस्थेमध्ये आता अनेक मधल्या काळात काँग्रेसच्या काळामध्ये जे काही शिक्षण सम्राट पुढे आले, सहकार सम्राट तर आलेच, शिक्षण सम्राट देखील आले, त्यांनी त्यांच्या संस्थांमध्ये मराठा समाज, ओबीसी समाज, कुठल्या समाजाला कशा प्रकारे शुल्क माफी दिलेली आहे, तर ती राधाकृष्ण विखे यांनी सांग अगदी कॉलर टाईट करून सांगितलं होतं त्यावेळेला दोन हजार एकवीस मध्ये की दोन्ही ओबीसी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना पन्नास टक्के शैक्षणिक शुल्क सवलत आणि मराठा समाजालाही सवलत. आता आज काय ते माहिती नाही. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.